दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
मुंबई गोवा महामार्गावर मंगळवारी हुमरमळा येथील पेट्रोल पंपानजीक टाटा मोटर्स समोर भीषण अपघात झाला. मुंबईकडून दोडामार्गच्या दिशेने जाणाऱ्या एका इनोव्हा कारने मोटारसायकलला उडविले. यात मोटारसायकल स्वारासहित अकरा जण जखमी झाले आहेत. तर हा अपघात पाहण्यासाठी थांबलेल्या कॉलेजच्या तरुण तरुणीला डंपरने उडवले, त्यांचाही मृत्यू झालाय. रोहित कुडाळकर वयवर्ष तीस, राहणार ओरोस वर्दे रोड हे कामावर मोटारसायकलने जात असताना मागून मुंबई येथून आलेल्या नातेवाईकांच्या अंत्यविधीसाठी घोटगे तालुका दोडामार्ग येथे जात असलेल्या एम एच शून्य सहा ए बी आठ दोन एक नऊ या इनोव्हा कारने धडक दिली. ही कार रस्त्याच्या खाली कोसळली, त्यामुळे कारचा चालक गंभीर जखमी झाला. त्यातील प्रवासीही जखमी झाले. मोटारसायकलस्वार रोहित कुडाळकर रस्त्यावर फेकला गेल्याने तोही गंभीर जखमी झाला. हा अपघात घडला असताना ओरोसहून कुडाळच्या दिशेने जाणाऱ्या स्प्लेंडर मोटारसायकल क्रमांक एम एच शून्य सात ई सात आठ नऊ सहा वरून विनायक निळेकर व पाठीमागे बसलेली अनुष्का माळवे हे अपघात पाहण्यासाठी थांबले होते. त्याचवेळी त्यांचा तोल गेला व हे दोघं महामार्गावर कोसळले. त्यामुळे हे दोघे त्यांच्या मागून आलेल्या डंपरच्या मागच्या चाकाखाली सापडले. दोघांना चिरडून तो डंपर निघून गेला. पोलिसांनी संबंधित डंपर चालक सुनील विष्णू कोळकर वय वर्ष बावन्न, राहणार वाडीवरवडे कुडाळ याला ताब्यात घेतले असून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अनुष्का आणि विनायक हे दोघेही याच वर्षी बारावीची परीक्षा उत्तीर्ण झाले होते. या भीषण अपघातानंतर घटनास्थळी सिंधुदुर्ग नागरी पोलीस दाखल झाले असून अधिक तपास पोलीस करत आहेत. कार अपघातामधील जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू असून त्यामधील काहींची प्रकृती गंभीर आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, सिंधुदुर्ग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.